थंडीच्या दिवसामध्ये अशी चमचमीत आणि झणझणीत आमटी असेल ना तर दुसरं काहीही लागत नाही. कुठलीही भाजी करायची आवश्यकता नाही. तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत किंवा पोळीसोबतसुद्धा ही आमटी मस्तपैकी खाऊ शकता. नमस्कार, मी कीर्ती. जिभेच्या स्वादिष्ट चोचलीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पंढरपूर स्पेशल बाजार आमटी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहूया काय लागते ते. ही आमटी मिश्र डाळींची केली जाते. तुमच्याकडे ज्या अवेलेबल डाळी असतील त्यापासून तुम्ही ही आमटी करू शकता. इथं मी 2 चमचे मुगाची डाळ, 2 चमचे मसूरची डाळ, 2 चमचे तुरीची डाळ, 2 चमचे उडदाची डाळ आणि 2 चमचे हरभरा डाळ घेतलेली आहे. आज मी तुम्हाला 4 ते 5 लोकांच्या आमटीचं प्रमाण दाखवणार आहे. bajar amti चमचमीत होण्यासाठी इथं आपण एक स्पेशल वाटण करून घेणार आहोत. त्यासाठी 1 टेबलस्पून धणे, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 3 इंच आल्याचे तुकडे, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा खसखस, त्यानंतर इथं 1 टेबलस्पून इतके खोबऱ्याचे काप, 1 टेबलस्पून इतके पांढरे तीळ आणि त्यानंतर जेवढे आपल्याकडे खडे मसाले असतील ते थोडी काळी मिरी, लवंग, दालचिनी, त्याचबरोबर तमालपत्र असं सगळं आपल्याला घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जर खडे मसाले नसतील तर तुम्ही इथं गरम मसाल्याचा देखील वापर करू शकता. पण हे वाटण घातलं ना तर एकदम मस्त अशी आमटीची चव येते. आता सगळ्यात आधी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि आपण हे खोबरं छान असं आपल्याला तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता इथं मसाल्याचं प्रमाण कमी आहे, त्यामुळे मी एकाच पॅनमध्ये हे सगळे जिन्नस घालून आपण भाजून घेत आहोत. आता पॅनमध्ये खोबरं गरम होत असतानाच त्यामध्ये आपण खसखस, पांढरे तीळ देखील घालून घ्यायचं आहेत. आता सगळे जिन्नस आपण एक एक करून या पॅनमध्येच घालून घेणार आहोत. आता हा मसाला भाजत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती अगदी गुलाबी रंग येईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. कुठेही हे जिन्नस करपणार नाहीत किंवा जळणार नाहीत याची काळजी घ्यायची, नाहीतर मग आपल्या आमटीला वास देखील करपट असा लागू शकतो. आता इथं मी काळी मिरी, लवंग, दालचिनीचा तुकडा आणि एक जायपत्री पण घेतलेली आहे. आता तुमच्याकडे जे खडे मसाले अवेलेबल असतील ते तुम्ही घ्यायचे आहेत. आता हे खडे मसाले आपल्याला सगळे एकसारखे अगदी छान सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. खरं तर या मसाल्यामुळेच आमटी अतिशय टेस्टी अशी तयार होते, त्यामुळे हा मसाला व्यवस्थित करणं गरजेचं आहे. आता मस्त सुगंध यायला सुरुवात झालेली आहे. आता हे सगळे जिन्नस भाजून झाल्यावरती सगळ्यात शेवटी धणे आणि जिरे घालून घ्यायचे आहेत, कारण धणे जिरे भाजायला जास्त वेळ लागत नाही. ते जर आधीच टाकले तर पटकन हा मसाला करपण्याची शक्यता असते. सगळे मसाले भाजून तयार झालेले आहेत. आता एक खलबत्ता घेतलेला आहे, यामध्ये मी घेतलेला लसूण घालून घेते आणि आपण जे भाजलेले मसाले आहेत ते या लसणावरतीच आपण घालून घ्यायचे आहेत. साधारणपणे हा मसाला आहे ना तो आपल्याला असा थोडासा ओबडधोबड असा कुटून घ्यायचा आहे आणि तो छान एक संद कुटला जावा यासाठी आपण या मसाल्यावरतीच थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून तो सगळा मसाला मस्त एकसारखा एकजीव तयार होईल.
तुम्ही इथं बघा, मीठ घातल्यानंतर अगदी एक जीव असा हा मसाला वाटून घेतला आहे. अगदी थोड्याच वेळात हा एक संद एक जीव असा तयार झालेला आहे. तुम्ही मिक्सरवरती सुद्धा हा मसाला फिरवू शकता, पण असा खलबत्त्यात कुटलेला मसाल्याची चव आमटीत एकदम मस्त लागते. आता मसाला झालेला आहे आपला तयार आणि आता रेसिपीच्या दुसऱ्या पार्टकडे वळूया. इथं मी ह्या सगळ्या मिक्स डाळींचं असं मस्त 4 शिट्ट्यांमध्ये वरण तयार करून घेतले. त्यानंतर आपल्याला फोडणीसाठी व्यवस्थित 2 ते 3 पळ्या तेल लागणार आहे. त्यानंतर इथं आपण जे वाटण तयार करून घेतलं यातलं अर्धच वाटण मी घेणार आहे 5 लोकांच्या आमटीसाठी. त्यानंतर इथं एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी मिक्सरला बारीक करून त्याची प्युरी तयार केलेली आहे. एक मोठ्या आकाराच्या कांद्याची अशी बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे. थोडा कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर, कसुरी मेथी घेतलेली आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून इतका काळा मसाला घेतलेला आहे, लाल मिरची पावडर घेतलेली आहे. अशी जे आपण तमालपत्र घेतले ते देखील घेतलेलं आहे. 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. त्यानंतर आपण इथं हळद घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथं 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं हिंग पण घ्यायचं आहे. आता सगळं साहित्य घेऊन तयार झालेलं आहे. आता आपलं जितकी शिजलेलं वरण आहे त्याच्या तिप्पट ते चौपट आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे आमटीसाठी. आमटीसाठी आपल्याला आदणाचंच पाणी लागणार आहे, त्यामुळं आपण बाजूला हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता आमटीसाठीचं पाणी गरम होते तोपर्यंत आपण आमटीच्या फोडणीची तयारी करूया. कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये व्यवस्थित 3 टेबलस्पून इतकं तेल घालायचं आहे. आता तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण जिरे मोहरी घालून घ्यायची आहे. मस्त कडकडीत फोडणी आपल्याला या आमटीला करून घेतली तर आपली आमटी अगदी मस्त अशी लागते. आणि ही आमटी थोडीशी पातळ असते, त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडंसं आपल्याला जास्त घ्यायचं आहे. आता या कडकडीत फोडणीमध्ये स्वाद येण्यासाठी हिंग, कढीपत्ता घालून घ्यायचा आहे, तमालपत्र पण घालून घ्यायचं आहे. आणि फोडणीचा असा खमंग वास सुटला की मग लगेचच आपण त्यामध्ये जी टोमॅटोची प्युरी केलेली होती ती घालून घ्यायची. टोमॅटोची प्युरी आपल्याला व्यवस्थित त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. आणि टोमॅटोला छान तेल सुटलं की लगेचच आपण यामध्ये कांदा देखील घालून घेणार आहोत. आता जी कांद्याची पेस्ट तयार केली होती ही या मिश्रणावरती घालून घ्यायची आहे आणि कांदा टोमॅटोची पेस्ट आपल्याला छान तेल सुटेपर्यंत खमंग अशी परतून घ्यायची आहे. कुठेही त्या दोन्हीही मिश्रणाचा कच्चेपणा या फोडणीमध्ये राहता कामा नये, जेणेकरून आपली आमटी एकदम स्वादिष्ट होईल. तुम्ही बघा इथं मिश्रणाला छान तेल सुटलेलं आहे. शक्यतो कांदा आणि टोमॅटोची प्युरीच करून घालायची, बारीक चिरून घालण्यापेक्षा, म्हणजे काय होतं आमटी आपली एकसारखी एकजीव अशी तयार होते. तर बघू शकता कांदा टोमॅटोला छान असा तेल सुटायला सुरुवात झाली की आता याच वेळी आपण जो वाटून घेतलेला मसाला होता यातला अर्धा मसाला या फोडणीवरती घालून घेतलेला आहे. साधारणपणे 5 व्यक्तींच्या आमटीसाठी इतका मसाला पुरेसा आहे. मी जो तयार केलेला मसाला आहे तो साधारणपणे 8 ते 10 लोकांच्या आमटीसाठी पुरेल. आता हा जो तयार केलेला मसाला आहे तो आपण एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये ठेवला तर साधारणपणे 15 दिवस तरी हा मसाला व्यवस्थित राहतो.
आता हा मसाला तेल सुटेपर्यंत छान परतून घेतल्यानंतर त्यावरती आपण जी घेतलेली हळद घालून घ्यायची, अशी कसुरी मेथीसुद्धा गरमागरम फोडणीवरती अशी क्रश करून घालायची, थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा हे मिश्रण व्यवस्थित असं छान खमंग असं परतून घ्यायचं आहे. हे जे मिश्रण आहे ते आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला देखील आपण खडा मसाले वगैरे सगळं गरम करून घेतलेलं आहे, पण असं फोडणीमध्ये हे वाटण असं छान खमंग परतलं की आमटी अगदी चविष्ट तर होते, शिवाय त्याला तर्री यायला लागते. आता एक चमचाभर काळा मसाला घालून घेते. आमच्या सोलापूर भागामध्ये इथं काळा मसाला अगदी प्रत्येक घरामध्ये केला जातो, तो मी हा काळा मसाला घालून घेतला. त्यानंतर एक चमचाभर इथं लाल मिरची पावडर घेतलेली आहे, 1 टेबलस्पून घेतली आहे, अगदी ही आमटी जास्त झणझणीत होण्यासाठी. आणि त्याचबरोबर एक चमचा भरून आपण इथं कांदा लसूण मसाला देखील वापरलेला आहे. आता हे सगळं घालून घेतल्यानंतर आपण चवीनुसार यामध्ये मीठ देखील घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण खलबत्त्यात मसाला कुटत असताना थोडंसं मीठ घालून घेतलं होतं, तर त्याचा अंदाजानेच इथं ह्या फोडणीवरती मीठ घालून घ्या, जेणेकरून तुमची आमटी खारट होणार नाही. त्यानंतर आता हे मिश्रणाला छान तेल सुटून झालं की आपण जे आदण ठेवलं होतं किंवा गरम करायला पाणी ठेवलं होतं ते पाणी आपण यामध्ये घालून घ्यायचे. साधारणपणे डाळीच्या तिप्पट ते चौपट हे पाणी आपल्याला घालायचं आहे, कारण ही आमटी थोडीशी पातळसर अशी असते आणि पातळ असेल तरच आपल्याला यामध्ये भाकरी पोळी कुस्करून खाता येते आणि आमटी अगदी मस्त चविष्ट अशी तयार होते. आता या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली याचाच अर्थ काय की आपण या पाण्यामध्ये जे मसाले घातले होते फोडणीमध्ये ते सगळ्या मसाल्यांचा स्वाद अगदी मस्त खुलून आल्यानंतर त्याला छान उकळी आल्यावरती मगच आपण शिजवलेलं वरण त्यामध्ये घालून घेणार आहोत, जेणेकरून आमटीची चव अगदी खुलून येते आणि त्याचबरोबर सगळ्या मसाल्यांमुळं आमटीला दाटसरपणा पण येतो. आमटीमध्ये वरण घालून घेतल्यानंतर ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि या आमटीला अगदी खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. अशी दणकून उकळी आल्यानंतर ही आमटीचा तवंग किंवा तर्री बघा किती मस्त आलेली आहे आणि छान दिसायला सुरुवात झाली, तितकीच अगदी मस्त खमंग ही आमटी लागते. ही आमटी भाकरीबरोबर कुस्करून खाल्ल्यानंतर अप्रतिम अशी लागते. तुम्ही इथे बघू शकता आपली bajar amti अगदी मस्त झणझणीत चमचमीत तयार झालेली आहे. अचानक पाहुणे आले किंवा जास्त लोकांच्या स्वयंपाकासाठी ही आमटी तयार केली तर आमटी भाकरी असा मस्त बेत तयार होतो, कोणतीही भाजी करण्याचं टेन्शन नाही. आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर कमेंट करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपला चॅनल पाहत राहा. धन्यवाद.